नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. S B I भारतीय स्टेट बँक ऑफ इस्लापूर शाखा इस्लापूर येथे काही खातेधारकांनी आमच्याकडे अ, तक्रार केली की एकीकडे किनवटसारख्या ठिकाणी एस बी आय किनवटमध्ये पाणी अ, लोकांना पिण्यासाठी आहे व काही इतर जागी पाणी आम्हाला पियाला भेटते, परंतु एस बी आय बँकेसमोर आमचं खातं असून आणि खातं असल्यामुळं आम्हाला ताण लागली, आम्हाला पाणी पिण्यासाठी बाहेर गा बाहेर जावे लागत आहे, अशी एक अ, खातेधारकांनी तक्रार केली. त्यामुळे प्रत्यक्षात खातेधारकाचं म्हणणं काय आहे ते आपण हे समोर प्रमाणे बघून घ्या. S B I भारतीय स्टेट बँक अ, इथं इस्लापूर इथे काय समस्या नेमकं तुम्हाला उद्भवत आहे?
इस्लापूर.
समस्या काय आहेत?
सध्या इथं पाणी नाही, सध्या पाणी पियाला नाही प्रश्न, आणि जनतेसाठी बसण्याकरता अं, व्यवस्था नाही.
हां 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 हां.
अशी व्यवस्था करण्यात यावी आणि जनतेला पाणी पाजावे.
आणि इकडे काही अडचण मध्यामध्ये काही कामं वगैरे?
अडचण काय ना, आता अडचण चालत राहते त्यांची, पण जनतेला पाणी पाजावे बँकेने.
हां हां बरोबर. माय तुला ताण लागली का माय? हां मामा काय?
पाणी लागणार कसं हो, पाणी पिण्यात माणूस पाणी पाजावंच लागते हो जनतेला.
हां हां बरं बरं बरं.
पाणी सुख काय आहे, बँकेत ठेवावं लागते ना पाणी.
पाणीच नाही बँकेत आता कुठं जाऊन.
पाणी वगैरे ठेवायला.
किनवटला ठेवलं ना पाणी, एस बी आय बँक शाखा किनवटला पाणी आहे पिण्याकरता.
हां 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 बरं बरं. म्हणजे इथे इस्लापूरला नाही असं तुमचं?
हां, इस्लापूरला नाही, खेड्यापाड्यावर लोक येतात ना, म्हणजे काय अंतराने येतात.
हां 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 हो बरं, तर त्याच्यामुळे इथं पाण्याची सुविधा पाहिजे असं तुमचं मत आहे?
हां, पिण्याच्या पाण्याची सुविधा.
बरं, मी साहेबाला बोलतो जरा जस्ट.
हा, बोला.
हो. तर खातेधारकाने अ, त्यांच्या अ, समस्या जे जनतेला उद्भवत आहे ते त्यांनी आपल्या शब्दामध्ये व्यक्त केली आहे आणि ताबडतोबच मी त्यांची समस्या लक्षात घेतल्याच्या नंतर मी प्रत्यक्षात मॅनेजर साहेब यांना भेटले असता तर मॅनेजर साहेबाचं असं डायरेक्टली म्हणणं असं होतं अ, जे की अ, त्या लोकांसाठी आम्ही पहिले पाणीची व्यवस्था केली होती, परंतु पाणी लोक भरमसाठ सांडवत असतात, अ, त्याच्यामुळं आता आम्ही अ, ती व्यवस्था बंद केली बाहेर पाणी देण्याची. आम्ही प्रत्यक्षात अंदर मधामध्ये ठेवत आहोत आणि ज्या लोकांना पाणी पाहिजे त्याच लोकांना आम्ही पाणी देत आहोत. परंतु मॅनेजर साहेबांना असं उत्तर दिल्याच्या नंतर मी त्याला असं विचारलं की की साहेब, आता माझ्यासारखा एखादी व्यक्ती आला, समजा उदाहरणार्थ मी आलो, तर मला माझं जे पाण्याचं जर टँक दिसलं समजा तिथं सरासरी, तर मी स्वतः जाऊन ब- पाणी घेईल ना. म्हणजे तुम्हाला मागण्याची गरज नाही. तुम्ही कोण्या कामामध्ये असता किंवा कोणत्या कामं पुष्कळ असते त्याच्यामध्ये असता आणि तुम्हाला प्रत्यक्षात पाणी दे किंवा तुमच्या कर्मचाऱ्याला पाणी द्या असं म्हणणं हे कितपत योग्य असेल, असं मी त्याच्यासोबत चर्चा केली. परंतु मॅनेजर साहेबांना मग ज्या समस्या त्या बँकेला होते ते सांगितल्यामुळं माझ्या लक्षात आली की ही बँक आहे किती अ, कमऱ्यामध्ये, की ही बँक एकदम छोट्या याच्यामध्ये भारतीय राष्ट्रीयकृत बँक आहे. खरोखरच या बँकेला जी व्यापकता पाहिजेत, जे बॅ बँकेचं जे राहणीमान मधामध्ये जर गेलं तर खरोखर अक्षरशः सर्व खातेधारक हे घामागरज होतात.
घामागरज होतात आणि बसण्यासाठी जी व्यवस्था पाहिजे ती व्यवस्था अजिबात नाही. इथं एक लक्षण मला दिसून आलेलं आहे. त्याच्यामुळं खरोखरच ही बँक जी आहे राष्ट्रीयकृत बँक खरोखरच भल्या मोठ्या एखाद्या दहा बारा वीस एक रूमा पाहिजेत, अशा बँकेची व्यवस्था करा पाहिजेत आणि जेणेकरून हा कारभार जो आहे सुरळीतपणे होईल. जे खातेधारक आहे हे खातेधारक शांततेने बसेल आणि व्यवहार जो आहे हे चांगला होईल, असे हे करणं गरजेचं आहे खरोखरच. आणि जे पाण्याची जी समस्या आहे तर लगेच साहेबांनी सांगितलं की पाणी आणणार आहे ना, जे की संदीप पंडितकर हे कर्मचारी तेथील यांना सांगितले, परंतु मी एक घंटा ते अर्धा घंटा तिथं वाट पाहिली, पाणी केव्हा येईल, पाणी मी केव्हा पाणी पिईल, परंतु खरोखरच अक्षरशः मला हे पाणी मला भेटले नाही. ही प्रत्यक्ष स्थिती आहे. खरोखरच देशामध्ये अशा किती बँके आहेत, किती कर्मचारी ऑफिस आहे की तिथं जनतेला पाण्याची पिण्याची व्यवस्था सुयोग्य राहील, खरोखरच किती आहेत. आणि खरोखरच जे वरिष्ठ अधिकारी वर्ग असेल किंवा जे प्रत्येक तालुक्याचा प्रतिनिधी लोकप्रतिनिधी असेल, आमदार असेल किंवा खासदार असेल किंवा जिल्हा परिषदचा अध्यक्ष असेल, गावाचा ग्रामपंचायतचा सरपंच असेल किंवा सदस्य असेल, ज्या लोकांनी या लोकांना निवडून दिलं तर या लोकांचे कार्य अशा प्रकारे जी व्यवस्था आहे का सरकारी जी जी तिथं व्यवस्था आहे त्या जागी खरोखरच तिथे व्यवस्था पाहणी करणं आणि त्या अधिकारी वर्गांना असं का बरं त्यांना सांगून तेथील जी जनतेची जी जी समस्या आहे का दूर केल्या जात नाही, हा एक मोठा पाहण्याचा प्रश्न आहे. आणि खरोखरच लोक आजकालचे लोक खरं सत्य बोलण्यासाठी हे मागेपुढे पाहत असतात, कारण की सत्य बोलणं हे केव्हाच मागेपुढे पाहायचं नसते. ज्या समस्या आपल्याला उद्भवत आहेत त्या समस्या खडचोटपणे आपण मांडणं किंवा जो त्या ऑफिसमधील अधिकारी आहे त्यांना सांगणे ही महत्त्वाचा भाग असतो. तर अशा समस्या जर जनतेसमोर या उद्भवत आहे आणि या समस्याकडं वरिष्ठ अधिकाऱ्याचं लक्ष का बरं नाही, हा एक पाहण्याचा भाग आहे. त्यामुळं मला वाटते की भारत देशाचे पंतप्रधान असू द्या किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असू द्या, एक अशी व्यवस्था करा जी की आपण ज्या व्यवस्थेसाठी आपण पैसे देत आहोत, ज्या व्यवस्थेसाठी आपण साधनं देत आहोत, ज्या व्यवस्था चांगल्या सुसज्ज किंवा योग्य गुणकारक व्हावं अशा व्यवस्थेमध्ये आणि त्याची पाहणी करणारा वरिष्ठ अधिकारी असा नेमणं गरजेचं आहे, जे जेणेकरून जी व्यवस्था आपण एखाद्या समजा आता पाणी कुठं या व्यक्तीनं खातेदारकांना सांगितलं की किनोटमध्ये पाणी चालू आहे, आम्हाला पि किनोटमध्ये पाणी प्यायला भेटते, परंतु इस्लापूरमध्येच भेटत का नाही, असा प्रश्न जेव्हा निर्माण होतो त्यामध्ये खरंच कुठंतरी गुलफन झालेली आहे कुठंतरी, किंवा त्या जाग त्या स्थळाचा जो खातेधारक आहे हे आपली समस्या मांडण्यापासून दुर्लक्षित होत आहे, किंवा जो पत्रकार वर्ग आहे त्या समस्या पाहत आहे परंतु ती समस्या लेखी स्वरूपात किंवा आपल्या मीडियाच्या स्वरूपामध्ये का मांडत नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. खरोखरच माझ्यासारखा पत्रकार हा प्रत्येक गावागावी किंवा कुठं कुठं जाऊन तिथं पाहणी करणार नाही. त्याच्यामुळं खरोखरच आपापल्या आपसामधील जिथं ज्या समस्या आहेत तिथे तिथं त्या त्या लोकांना, त्या त्या अधिकारी लोकांना मांडणं आणि त्याच्यापासून ते आपले प्रश्नाचे उत्तर घेणं हे महत्त्वाचा मुद्दा आहे. तर केवळ इस्लापूरच एस बी आय बँकमध्येच पाणी भेटत नाही का? आ कारण जर तलाठी कार्यालय असेल, ग्रामपंचायत कार्यालय असेल किंवा ग्रामविकास वरिष्ठ अधिकारी यांचं मंडळ असेल किंवा तहसीलदार मंडळ कार कार्यालय असेल किंवा कलेक्टर कार्यालय असेल, अशा प्रत्येक जागी पाण्याची व्यवस्था आहे किंवा नाही याची खातरजमा खरोखरच शासनाने करून घ्यावी आणि शासनानंच फलक फलक अनावर करावा, जेणेकरून लोक त्या पाणी पिण्यासाठी पाण्याचा सदुपयोग होईल. केवळ लोक पाणीच तर पाहिजेत. आज उन्हाळा उन्हाळ्याचा पारा हा वाढलेला आहे. उन्हामध्ये लोक, खेड्यापाड्याचे लोक हे आपले कामं करण्यासाठी वीस ते दररोजचे पन्नास शंभर रुपये खर्च करून मग कुठेतरी बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी म्हणा किंवा कोणत्या तरी कार्यालयामध्ये कामं करण्यासाठी येत असतो. परंतु या वर्गांना, या सामान्य नागरिकांना या असे प्रश्न, साधारण प्रश्न येत असतात आणि हा साधारण वर्ग खरोखरच कोणाकडे प्रश्न मांडाव आणि या प्रश्न मांडल्याच्या नंतर आमचा प्रश्न सुटेल का, असा प्रश्न जेव्हा त्यांना निर्माण होतो आणि त्यामुळे निर्माण झाल्याच्या नंतर खरोखरच समाधानकारक म्हणजे कुठं उत्तर भेटेल हा एक गोच्यामध्ये सामान्य वर्ग पडलेला आहे. का लोक प्रतिनिधीनं या समस्याकडे म्हणा आणि ज्या लोकांच्या जे हिताचे प्रश्न आहेत, ज्या या हिताच्या प्रश्नाकडं हे लोकप्रतिनिधीही का लक्ष देत नाही? केवळ निव निवडणुका आल्या तर झेंडे घेऊन हजर होतात, परंतु आपला स्वतःचा प्रश्न का सोडत नाही हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मला जनसेवा न्यूजच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की खरोखरच येथील मॅनेजर साहेब हे ज्या समस्या निर्माण झाल्या, मी त्यांना त्या समस्या सांगितल्या, या समस्या लक्षात घेऊन ते सोडवणार का हा एक मोठा आपला प्रश्नाची समस्या पाहायची आहे. जर मॅनेजर साहेबाला हा प्रश्न त्यांनी जे सांगलेली समस्या येत असेल, परंतु मॅनेजर साहेबांना आपल्या बुद्धी उच्चांकानुसार त्यांनी एखादी ते पाणी पिण्यासाठी एक फिल्टर असते किंवा मोठी मशीन असते, या मशीनद्वारे आपल्या बँकेसमोर उभा करून सामान्य लोकांना जर पाणी पाजून त्याचं जे मनातली जे भाव आहेत, मनातला जो कल आहे, पाणी पिल्याच्या नंतर माणूस जसा तृप्त होतो, आ हे तृप्तता खरंच मॅनेजर साहेब हे दूर करणार का, याकडे ही लक्ष सर्व जनतेचं लागलेलं आहे. जो वर्ग बँकेमध्ये खातं काढतो आणि त्या वर्गांना, ज्या नागरिकांना या समस्या येऊ नये, कुठंतरी या व्यवस्थेपासून त्यांना काहीतरी पाहिजेत हवं आहे, त्या जर भेटत नसेल तर खरोखरच ही व्यवस्था कशासाठी केली जावी आणि का केली जात आहे हा एक मोठा प्रश्न आहे. कलेक्टर साहेब म्हणा किंवा वरिष्ठ अधिकारी म्हणा व बँकेचे जे पदाधिकारी म्हणा, या समस्येकडं खरोखरच हे केवळ इस्लापूरची समस्या आहे का? इस्लापूरच नाही, खरोखरच प्रत्येक जागी अशा समस्या जर असेल तर खरोखरच आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून पाठवा, जेणेकरून आम्ही तुमच्या तिथं येऊन आम्ही बातमी लावण्यामध्ये, सत्य बातमी लावण्यामध्ये आम्ही खरंच चुकणार नाही. त्यामुळे मी लोकांच्या प्रत्यक्षात समस्या इथं आम्हाला पाहायला भेटतात, परंतु लोकच बोलण्याचा कल किंवा स्वतःची समस्या सांगण्यामध्ये भान ठेवत नाही. कारण लोक कॅमेऱ्यासमोर किंवा बातमीसमोर बोलायला अजिबात तयार नाहीत खरोखरच. त्याच्यामुळं आपली समस्या जर सांगण्याचं जर हे नसेल, हिंमत नसेल, तर मला वाटते की तुमच्या बाबासाहेबांनी जे म्हटलं आहे, जो ज्ञानी माणूस आहे, जो ज्ञान घेतो तो बडबडतो किंवा जो बोलतो आणि आपल्या ज्या समस्या ज्या आल्या ते समाजासमोर ठेवत असतो, असं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे. का बाबासाहेब आंबेडकर यांचं पुस्तक किंवा अध्ययन का हे लोक करत नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. वाचल तो वाचल आणि ज्ञान जो अर्जन करल तो खरोखरच चौकामध्ये किंवा सामान्य जनतेसमोर बोलत आहे. अन्याय करून घेणारा किंवा ज्याच्यावर अन्याय होत आहे, जो अन्याय होत आहे तो अन्याय स सहन करणाराच हा सर्वात मूर्ख व्यक्ती असू शकतो. त्याच्यामुळे जनसेवा न्यूजच्या माध्यमातून अशा समस्या ज्या जिथं होत आहे, ज्या भ्रष्टाचाराच्या समस्या असेल किंवा कार्यालयामध्ये तुमचे एका दिवसाचे काम दहा दिवस लावत असेल म्हणा, किंवा जे शेतकऱ्याच्या जे कर्जाच्या समस्या असेल, अशा अनेक समस्या ज्या येत आहे त्या खरोखरच जनतेची जनतेनं आमच्यासमोर आणा. आम्ही तुमची निस्वार्थपणे बातमी लावून शासनाच्या समोर आपण ते समस्या आपण ठेवत, जेणेकरून तुमचा प्रश्न सुटण्यामध्ये सहकार्य सरकारी व्यवस्था सरकारी दरबारामध्ये ही व्यवस्था करेल का याकडेही लक्ष लागलेलं आहे. त्याच्यामुळं जन सर लोकांनी लोकांसाठी केलेले शासन म्हणजे लोकशासन या संकल्पनेची या व्याख्येनुसार, त्याच्यामुळं या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्याही निवडणुकीमध्ये खरोखरच जनतेचा नेता, सामान्य लोकांचा नेता कोणता आहे, जे की अशा समस्या जे मांडतो, ठेवतो, जे की प्रत्येक कर्मचारी असेल, अधिकारी वर्ग असेल, प्रत्येक कार्यालय असेल, इथं जातो आणि जाऊन त्या सामान्य लोकांच्या समस्या सोडवण्यामध्ये तो आपलं योग्य योग्यदान जास्त प्रमाणात ठरवल, अशा ही लोकांना निवडून देणे हे महत्त्वाचा मुद्दा आहे. केवळ केवळ झेंड्याचा अजेंडा घेणारी या लोकांना दूर करा आणि खरोखरच या सामान्य जनतेचे प्रश्न जे मांडतो, जे ठरवतो आणि या अधिकाऱ्यांना जो त्याच्या नियमावलीनुसार काम करायला जो सांगतो अशा लोकांना खरोखरच निवडून देणे हे एक भाग आहे. आणि खरोखरच bank S B I bank शाखेअंतर्गत खरोखरच लोकांना जे खातेधारक वर्ग आहे यांच्या समस्या सोडून त्या खातेधारक वर्गांना पाणी पाजवल का, हा एक मोठा प्रश्न आहे. पाणी जर पाजवत नसेल तर खरोखरच आम्हाला सांगितलं आहे तशाप्रमाणे आम्हाला नंतर बी सांगावे. धन्यवाद. जय भीम, वंदे मातरम, जय भीम. बातमी एकापासून लाखो लोकांना शेअर करा. वंदे मातरम.